उपनेते विजय चौगुले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजसेवक तथा शिवसेना पदाधिकारी कैलास गायकर यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक पंधरा मधील सफाई कामगारांचा सन्मान सोहळा इच्छापूर्ती गणेश मंदिर सभागृहात आयोजित केला गेला होता या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना उपनेते विजय चौगुले समाजसेवक कैलास गायकर शाखा प्रमुख दुर्गेश चव्हाण विठ्ठल भोर विजय यादव तानाजी माने नवले साहेब प्रवीण वाडकर संपत गायकर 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 भोसले साहेब महिला सीमा ढाके उषा अंजली नाईक नमिता गुबे आदी मान्यवर उपस्थित होते यावेळी प्रथमदा विजय चौघुल यांनी श्री गणरायाचे दर्शन घेतले त्यानंतर मंदिरातील सभागृहात नवी मुंबई महानगरपालिकेच्या सफाई कामगारांसोबत आपल्या वाढदिवसाचा केक कापण्याचा आनंद घेतला त्यावेळी कैलास गायकर व त्यांच्या विजय व स्वागत केले तर महिलांनी औषध केले यावेळी महिला, के महिला कामगारांना साडी तर पुरुष कामगारांना शाल पुष्पगुच्छ आणि मिठाई देऊन त्यांचा सन्मान केला या संदर्भात काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले आज आपल्या आयरोली आणि नवी मुंबई विभागाचे लाडके नेते महाराष्ट्र राज्याचे शिवसेना उपनेते आदरणीय विजयजी चौगुले साहेब यांचा वाढदिवस या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी प्रभाग पंधराच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी मिळून त्यांचा उदंड आयुष्यासाठी सत्कार साथ आयोजित केला होता तसेच या ठिकाणी आमच्या विभागाचं आरोग्याचं काळजी घेणारे वर्षानुवर्ष आमच्या विभागामध्ये स्वच्छता ठेवून तर नवी मुंबई पालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांचा खरंच हेवा वाटावा असं काम असतं म्हणूनच महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आपल्या शहराचा नेहमीच नंबर येत असतो याच मेन पाया म्हणलं तर हे सर्व सफाई कर्मचारी आहेत आणि त्यांचं कुठंतरी आपण देणं लागतो या भावनेतून आणि साहेबांना उदंड आयुष्य लाभावं यासाठी आम्ही आज सर्वांच्या संकल्पनेतून त्या होत। या आपल्या कामगारांचा सन्मान करत आहोत आमच्या सर्वांच्या वतीने आदरणीय चौगुले साहेबांना उदंड आयुष्य लावावं त्यांच्या हातून आमच्या विभागाची नवी मुंबईची या राज्याची सेवा घडावी अशी या ठिकाणी गणपती बाप्पाच्या प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो धन्यवाद संकल्प साहेबांना उदंड आयुष्य भेटलं साहेबांच्या हातून जे कार्य होत आहे आमच्या विभागासाठी होईल आणि त्या पुढच्या गणपती बाप्पाच्या जे मनात असेल त्या गोष्टी घडत राहतील अपेक्षा ठेवायची काही गरज नाही बाप्पाला जे द्यायचं ते मिळणारच आहे नवी मुंबईतील शिवसेनेचे उपनेते शिवसेनेचे उपनेते विजय चौगले साहेब यांचा आज वाढदिवस आहे तर त्या वाढदिवसानिमित्त आम्ही प्रभाग क्रमांक चौदा आणि पंधराचे सफाई कर्मचारी त्यांचा एक छोटा सत्कार समारंभ ठेवला होता त्यांना उदंड आयुष्य लाभ आणि यांच्यामुळे आमचं आरोग्य चांगलं राहतं जे सफाई चाललेली आहे यासाठी हा कार्यक्रम होता त्या साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा मग अठ्ठ्याऐंशी सफाई कामगार यांच्यातर्फे विजय चौगुले साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तसेच इथे कार्यक्रम जो ठेवलेले दोन नैल गायकर साहेब यांना सगळ्यांना साडी हा सर्वांना सर्वांना साडी आणि शाल हा सत्कार करण्यात आला ते विजय चौगले साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आज इथे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी नोव्हेंबर प्रभाग पंधरा चौदा पंधरा सोळामध्ये सफाई कामगारांच्या सत्काराचा सत्कार सोहळा आयोजित केला होता आहे आणि माननीय चौगडे साहेब यांना माझा वाढदिवसाचा नमस्कार त्यांचे आयुष्य आणि पुढील आयुष्य सुखाचं समृद्धीचं बरोबराटीचं जावं त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सेक्टर पंधरा सोळा या ठिकाणी महानगरपालिकेचे सफाईगार यांना आपले साडी शाल आणि स्त्री मिठाई देऊन त्यांचा सत्कार केला म्हणजेच त्यांना चांगला पु पुरस्कार मिळाला आहे काम करायला हिंमत मिळालेली आहे आणि त्या विभागामध्ये ते साफसफाई करतात सगळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवतात अजून काय पाहिजे हे कोणाच्या आशीर्वादाने चौगुले साहेबांच्या आशीर्वादाने तसेच आमचे माननीय गायकर साहेब आणि आमचे चौगुले स आ, साहिव, भोर साहेब आपण यादव साहेब यांचे पण हातभार लागतो आणि आम्ही सर्व मिळून या वार्डाची सेवा करतो देखरेख करतो आणि याच्यापुढे बी चौ चौगुले साहेब असंच लक्ष देतील आणि त्यांना जास्त न बोलता आम्ही परत एकदा ज्येष्ठ नागरिकातर्फे त्यांना शुभेच्छा देतो पुढील आयुष्य सुखाचं जावं त्यांना शंभर वर्ष आयुष्य जावं आणि आमची पण सेवा त्यांनी करावी ही विनंती